कोणत्या दिवशी केस धुणे शुभ असते? शास्त्रानुसार शुक्रवारी केस धुणे खूप शुभ मानले जाते, कारण शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा दिवस आहे. त्यामुळे महिलांनी या दिवशी केस स्वच्छ करणे आवश्यक आहे. या दिवशी धनाची देवी लक्ष्मी देवी खूप प्रसन्न होते आणि आपल्या कृपेचा भरपूर वर्षाव करते. तर दुसरीकडे जर तुम्ही आई असाल किंवा तुम्हाला मूल हवं असेल तर तुम्ही शुक्रवारी केस धुवावेत. एवढेच नाही तर शुक्रवारी केस कापणे देखील शुभ मानले जाते. कोणत्या दिवशी केस धुणे अशुभ आहे? अविवाहित मुलींनी बुधवारी चुकूनही केस धुवू नयेत. विशेषतः ज्या मुलींना लहान भाऊ आहे त्यांनी बुधवारी केस धुण्याची चूक करू नये. शास्त्रात सांगितले आहे की जी मुलगी बुधवारी केस धुते तिच्या भावाला त्रास सहन करावा लागतो, त्यामुळे बुधवारी केस धुवू नका. आजकाल कोणताही शुभ सण, शुभ मुहूर्त किंवा तिथी असल्यास अनेकदा पाहायला मिळतं स्त्रिया केस कापताना किंवा धुण्यास धुण्याआधी अजिबात विचार करत नाहीत. पण ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्याही शुभ मुहूर्तावर किंवा शुभ सणावर, विशेषतः पौर्णिमा, एकादशी आणि अमावस्येच्या दिवशी चुकूनही केस धुवू नयेत किंवा कापू नयेत. या सर्व गोष्टी शुभ तिथीपूर्वी कराव्यात. जर तुम्ही कोणत्याही दिवशी उपवास ठेवला तर त्या दिवशी केस धुवू नका. उदाहरणार्थ, जर तुम्हाला सोमवारी उपवास करायचा आहे तर त्याच्या एक दिवस आधी केस धुवा आणि शुद्ध व्हा, पण उपवासाच्या दिवशी केस धुण्याची चूक कधीही करू नये. जर काही कारणास्तव उपवासाच्या दिवशी केस धुवावे लागत असतील तर केसांना थोडे कच्चे दूध लावावे आणि नंतर केस धुवावेत. याशिवाय विवाहित महिलांनीही गुरुवारी केस धुवू नयेत. केवळ महिलांनीच नव्हे तर पुरुषांनीही गुरुवारी केस धुवू नयेत. गुरुवारी केस धुतल्यास आर्थिक स्थितीसह वाईट परिणाम होतो. घरची परिस्थिती आणि व्यक्तीला जीवनात आर्थिक अडचणींना, आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागते. शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे, म्हणून या दिवशी केसांना तेल लावू नका आणि केस स्वच्छ करू नका. असे केल्याने शनिदेवाची वक्रदृष्टी तुमच्यावर पडू शकते. Shri Swami Samarth.